तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघू शकता माझ्या पाठीमागे जे आहे ते सगळी तुम्हाला आता कोथिंबीर दिसत आहे. तर ही जी कोथिंबीर आहे ती सोयाबीन लवकर पेरली होती. लवकर सोयाबीन निघाल्यामुळं या शेतकऱ्यांना काय केलेलं आहे माहिती आहे का, सोयाबीन लवकर निघाल्यामुळं कोथिंबीरीची पेरणी केली होती. आता कोथिंबीर निघाल्यावर ह्यांना ऊस लावायचा आहे, त्याच्यामुळे ह्याने काय केलं होतं, कोथिंबीरीची त्याच्यात पेरणी केली. हे बघू शकता सध्या थंडीचा महिना चालू आहे, आता नोहेंबर महिना चालू आहे आपला, 15-16 तारीख असेल आज. तर हे बघू शकता कोथिंबीरीला अजून एक पिवळा डाग सध्या नाही, सध्या खुरपण झालेलं आहे कोथिंबीरीचं. हे तुम्ही बघू शकता एक एकरभर असा लांबपर्यंत आहे. आणि ह्याला पाणीचं नियोजन ह्यानं काय केलं, मोठ्या जैन जी स्प्रिंकलर असतंय आपलं, हे बघू शकता मोठ्या जैन स्प्रिंकलरवर ह्यानं पाण्याचं नियोजन केलेलं आहे. तर बरेच शेतकरी म्हणतात किंवा मोठ्या स्प्रिंकलरवर कोथिंबीर येत नाही, तर येते, तुम्ही कोणाचंही ऐकू नका. तर हे बघू शकता तुम्हाला आता हे दिसत असेल, मी काय तुम्हाला होय गड्या नुसती कोथिंबीर दावायलोय आणि स्प्रिंकलर दावी नाही असं काय नाही. तर मोठ्या बीपी स्प्रिंकलरवर कोथिंबीर येते, हे बघू शकता जैनचा स्प्रिंकलर आहे ती. थोडं फक्त एवढंच की पाण्याचा प्रेशर तुम्हाला जास्त द्यावा लागेल, जसं आपला हिरीचा प्रेशर असतं तसा तुम्हाला बोरच्या बी पाण्याला प्रेशर जास्त द्यावं लागतंय, त्याच्यामुळं कोथिंबीर नंबर एक अशी येते. तर रेन पाईप वगैरे काय मिनी स्प्रिंकलरचा एवढा पैसे खर्च करायची काय गरज नाही. आणि भाव पण सध्या चांगला आहे, तरी नाही नाही म्हणलं तरी एकरी 60-70 हजार रुपयाच्या जवळपास आता ही फळ जाऊ शकतो अजून बी. तर हे बघू शकता कोथिंबीर नंबर एक आहे, या नंबर एक अशी कोथिंबीर आहे. अजून कुठं पान वगैरे काय पिवळं वगैरे काहीच नाही. हे बघू शकता नंबर एक, याला म्हणतात गावरान कास्ती ओरिजिनल बियाणं याला म्हणतात. तर कसं आहे काय आता फसवा फसवीची कामं चालू आहे ती, कुठं ते अशोका बिशोका म्हणजे काय बी जे असेल ती XYZ, पण ओरिजिनल कास्ती बियाणं पेरा शेतकऱ्यांनो. आता उन्हाळा, आता हरभऱ्याची पेरणी झाल्यावर आपला निघाला का हरभरा, तर उन्हाळ्यामध्ये गावरान कास्तीच बियाणं तुम्ही पेरत जावा. त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यावर करपा बिरपा लवकर पडत नाही आणि शेवटपर्यंत हिरवी गार राहते, वास वगैरे छान येते त्याचा. कारण की जे बाकीचे जे सरकारी असतात बियाणं त्याचा काय वास वगैरे येत नाही. तर हे बघू तुम्ही शकता की हे नंबर एक असा प्लॉट या शेतकऱ्यांना आणलेला आहे. तरी बी नाही नाही म्हणलं तरी बी पैसे होतात या शेतकऱ्याचे. आणि असेच आपण तुम्हाला नवीन नवीन कोथिंबीर आणि मेथीविषयी माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर सगळे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.